नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे वडकीचं हिंद केसरीचं आणि त्या मैदानामध्ये आता 60 गट पळून झालेत. आम्ही तुम्हाला 1 ते 30चे निकाल सांगितलेले होते. आता सांगतोय निकाल 31 ते 60मध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. आणि नक्की सुरुवात करतोय गट क्रमांक 31मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी पुणेकरांचा स्पायडर या गाडीनं बाजी मारलेली आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेलची हार झालेली आहे गटाला. गट क्रमांक 32चा निकाल आहे तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामधील रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला महिब्या पळाला सदाभाऊ मास्तर रेटेकरांचा आणि सर्जा पळाला जो लखनसोबत श्रीनाथ केसरीमध्ये 1 नंबर मिळवला हा सर्जा पळाला हिंगोलीकरांचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेल्या अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. गट क्रमांक 33चा निकाल आहे. 33मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, वजीर पळाला शाकीरभाई यांचा आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र स्वतः शाकीरभाई यांनी केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 34चा निकाल आहे. 34मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी बिवऱ्या आणि आबांचा छोटा बावऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 35 सुटला आणि 35चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सचिन शेठ घरत वरचेओली यांची नवीन खरेदी पळाले. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेल्या भैया ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा गाडीला. गट क्रमांक 36चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मुळशी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी बागडची पळाली, सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 37चा निकाल. 37मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सम्राट आणि राजा पळाला. शाकीरभाई यांचा सुट्टा निकाल घेत दाखवून दिले की संबंध महाराष्ट्राला ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र पळाली तेव्हा तेव्हा गुलाल हा घेतलायच. आणि बघूया आज काय कमाल, कारण की आज आव्हान एवढं सोपं नाही आहे त्यांना सुट्टा निकाल घेण्यासारखं. सेमीला फायनलला रती महारथी आहेत तिथं एवढं सोपं नाही आहे. खूप साऱ्या शुभेच्छा राजा आणि सम्राटला. 38चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बिरजा ग्रुप टेंभुर्णी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विनायक शेठ देशमुख यांचा टॉपचं एक टॉपचा नंदी डायमंड आणि त्याच्यासोबत पळाला बाजी पळाला. सुंदर अशी गाडी प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी सेमीफायनलसाठी पात्र केलेले. खूप साऱ्या शुभेच्छा प्रणव ड्रायव्हर यांना. 39चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी वादळ अंगापूर जांब या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. शिवाय आणि ठग्याची गाडी सेमीसाठी पात्र. 40चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी बुलेट फॅन्स महाराष्ट्र या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी बुलेटची सेमीसाठी पात्र. 41चा निकाल. 41मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पनवेलकरांचा मेहबूब पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 42चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी भोळा शंकर आणि चित्र्याची गटाला हार झालेली आहेत. 42 गटामध्ये तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी फलटणच्या लखन या दोघांना हरवलेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा फलटणच्या लखनला.
गट क्रमांक 43चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी, नाही, 4 वरून धावलेली गाडी. या बैलगाडा क्षेत्रामध्ये राहुल पाटील आडवलीकर यांचा एक नवीन आदतची खरेदी 1001 सारजा आणि खेड शिवापूरकरांचा भारत गट पास होऊन सेमीसाठी पात्र. 44चा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली नंद्या ग्रुप ताहिरी या गाडीचा 1 नंबर आला. पिस्टन पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र, परंतु ऑब्जेक्शन आलेलं आहे. 45चा निकाल आहे. संग्राम आणि सोन्या गट तास क्रमांक 5 वरून धावलेले आहेत, जिंकलेले आहेत. 46चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेले गाडी हरण्या पळाला वडकी पुणेकरांचा. 47चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी बारामतीकरांचा गोविंदा सेमीसाठी पात्र. 48चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सरपंच आणि चित्र्या पळाला पांढरेकरांचा सेमीसाठी पात्र. 49चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी मथुर फार्म चिंचाळे यांचा कंदूरचा राजा आणि अर्जुन सेमीसाठी पात्र. 50चा निकाल पेंडिंग. 51चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सोन्या पळाला सासवडचा. 52चा निकालमध्ये सामना दिलेला आहे तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6मध्ये. 53चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ओम पळाला. 54चा निकाल 4x4 Kabali पळाला. 55चा निकालमध्ये सामना झालेला आहे 5 आणि 6मध्ये आणि कळंबीचा शंभू आणि सरांचा लाडका सुंदर, संतोष तोडकर यांचा सुंदर जो आहे तो सामन्यातून सेमीफायनलसाठी गेलेला आहे. 56चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सोन्या आणि चंदर पळाला शिरसवडीकरांचा. 57चा निकाल घेतोय. 57मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर पळाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये सुभाष तात्या मांगडे यांचा आणि संभाजीनगरकरांचा चेंडू पळाला. 58चा निकाल आहे. माहूरचा रामा पळाला. 59चा निकाल आहे. किसना पळाला पुणेकरांचा आणि 60चा निकाल आहे धांगवडीकरांचा बैल पळाला. हे होते 1 ते 60 निकाल. 74 गट पळणार आहेत मैदानामध्ये. 14चे निकाल सांगेन. धन्यवाद.